आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील पांडुरंग परिवाराची गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठीची विचारविनिमय बैठक मुंडेवाडी येथील माजी पंचायत समिती सदस्य नवनाथ बंगाळे यांच्या कल्याण नर्सरीत संपन्न झाली. गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी गोपाळपूर गण आणि पुळूज गणातील प्रमुख स्थानिक नेते या विचारविनिमय बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुक उमेदवाराची चाचपणीही या बैठकीच्या अनुषंगाने करण्यात आली. या बैठकीमध्ये गोपाळपूर येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद गटासाठी मागणी केली, तर पंचायत समितीसाठी खरसोळी, आंबे, मुंडेवाडी, पुळूज येथील परिचारक समर्थकांनी मागणी केली. या बैठकीमध्ये पक्षाचे धोरण तसेच पांडुरंग परिवारचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांची निवडणूक संदर्भात असणारी भूमिका ही युवक नेते प्रणव परिचारक यांनी बैठकीच्या दरम्यान सांगितली. या विचारविनिमय बैठकीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरिदादा गायकवाड, उपसभापती राजबापू गावडे, पांडुरंगचे संचालक दिलीपभाऊ गुरव, सुदामभाऊ मोरे, पंडित भोसले साहेब, संतोष घोडके, भाजपा तालुकाध्यक्ष सुभाष मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये परिचारक गटाने ही निवडणूक स्वतंत्र लढवावी असा सूर निघाल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरिदादा गायकवाड यांनी दिली.
नमस्कार. आज गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची पांडुरंग परिवाराची बैठक आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांनी सांगितल्यावरून, सूचना केल्यावरून इथं मुंडेवाडीमध्ये नवनाथ बंगाळे माजी पंचायत समिती सदस्य यांच्या वस्तीवर घेण्यात आली आणि या 14 गावातील सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं या निवडणुकीसंदर्भात ऐकून घेतलं. जे इच्छुक आहेत त्यांच्या उमेदवाराची नोंदणी आम्ही या निमित्तानं आज करून घेतली आणि मागच्या 2-3 दिवसापासून पांडुरंग परिवारानं येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे.
बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा काय सूर नाही?
ते कार्यकर्त्याचा सूर त्यांना दोन प्रश्न विचारले की स्वतंत्र लढायचं का कोणाशी आघाडी करून लढायचं, तर प्रत्येकाचं म्हणणं आहे की बाबा स्वतंत्र लढलं पाहिजे.
परिचारक गट हा स्वतंत्र जिल्हा परिषद लढणार. किती जण इच्छुक आले जिल्हा परिषद?
जिल्हा परिषदसाठी गोपाळपूरमधून दोनच आले. गणासाठी भरपूर आहेत, गणासाठी भरपूर आहेत. जिल्हा परिषदसाठी 2-3च उमेदवार आले.